Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Saachi Naram या यूट्यूब चॅनलवर सगळ्या स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदाचा जावो स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन येत आहे. आपण सर्व स्वामी भक्त वर्षभर ज्या दिवसाची वाट बघत असतो तो दिवस जवळ येणार आहे आणि आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त प्रत्येकाला सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची ते मी संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये सांगते. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला भरपूर प्रेम द्या. तर प्रगट दिनानिमित्त आपल्याला प्रगट दिव दिनाच्या एकवीस दिवस अगोदर आपल्याला सेवा सुरू करायची असते. सेवा आहे अगदी सोपी आहे, जास्त काही कडक नियम नाही आहेत आणि अगदी ती सेवा तुम्ही कराल तर तुम्हाला त्याचे शंभर नाही तर दोनशे टक्के तुम्हाला त्याचा अनुभव हा येईलच. श्रद्धेने मनापासून तुम्ही सेवा कराल तर महाराज ही तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आपल्या आयुष्यात येणारे अडथळे, आपल्या आयुष्यात येणारी संकटं, तसंच आपल्या घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष किंवा तुम्हाला आयुष्यात अशक्य गोष्ट जर शक्य करायची असेल तर स्वामी महाराजांची सेवा आणि स्वामी महाराजांची स्वामी चरित्र सारामृताची जी सेवा आहे ती नक्की करून बघा. तर जुने जे सेवेकरी आहेत त्यांना सेवा माहीत आहे, पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी आवर्जून ह्या प्रकट दिनानिमित्त महाराजांची सेवा करा. ज्यांची काही इच्छा असेल त्यांनी संकल्प करून ही सेवा करा, ज्यांची काही इच्छा नसेल त्यांनी महाराजांसाठी सेवा करायची आहे. बघा, वर्षभर आपण महाराजांकडे काही ना काहीतरी मागत असतो आणि महाराज आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात. बऱ्याच वेळा संकटही आडवी येत असतात, पण तरीही संकटांना दुर्लक्ष करून आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. आपल्याला सेवा काय करायची ते मी तुम्हाला सांगते. सेवेमध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृताची सेवा आहे. आपल्याला सलग एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पाठ करायचे आहेत. आता एक पाठमध्ये पाठ म्हणजे काय तर स्वामी चरित्र सारामृत पूर्ण संपूर्ण एक ते एकवीस अध्याय सलग एका बैठकीत वाचणे म्हणजे एक पाठ झाला. असे आपल्याला सलग एकवीस दिवस एकवीस पाठ करायचे आहेत. एकवीस दिवस सलग एकवीस पाठ करायचे आहेत आणि ज्यांना पण एकवीस पाठ करणं शक्य नाही त्यांनी अकरा दिवस अगोदर अकरा पाठ करा, किंवा तुम्हाला अकरा पाठ सुद्धा शक्य नसतील तर तुम्ही जे नित्यसेवेमध्ये आपण जसं सात सात अध्याय वाचतो किंवा तीन तीन अध्याय वाचतो त्याप्रमाणे सेवा सुरू करा. म्हणजे नित्यसेवा तर आपल्याला करायचीच आहे, पण आपल्यालाही प्रकट दिनाची सुद्धा सेवा वेगळी करायची आहे, ती म्हणजे नित्यसेवेची करणार आणि ही वेगळी सेवा करणार आहोत आपण. आता मध्ये गुरुवार येणार आहेत, तर गुरुवारची सेवा वेगळी असणार आहे आणि प्रकट दिनाची सेवा वेगळी असणार आहे. म्हणजे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी दोन पाठ करावे लागतील. म्हणजे तुम्ही सकाळी एकदा पाठ करा किंवा संध्याकाळी एक पाठ करा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला दोन गुरुवारचे पाठ करायचे असणार आहेत. आता स्वामी चरित्र सारामृत कुठून घ्यायचं? बऱ्याच जणांकडे असेल, कोणाकोणाकडे नसेल तर त्यांनी तुम्ही केंद्रामध्ये तुम्ही सहज उपलब्ध असेल तर केंद्रामधून घ्या. मठात सुद्धा स्वामी चरित्र सारामृत मिळतं, मठामध्ये मिळू शकतं. मठात नाही तुम्हाला मिळालं तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. मला काय करायचं आहे, येणारा जो आता गुरुवार आहे म्हणजेच एकवीस तारीख आहे, तेव्हापासून सलग तुम्हाला एकवीस दिवस दररोज एक पाठ करायचा आहे स्वामी चरित्र सारामृताचा. आणि सलग एका बैठकीत कराल तर खूप चांगलं असेल. तुम्हाला एका बैठकीत शक्य नसेल तर ज्यांना काही प्रॉब्लेम आहे, पायाचा प्रॉब्लेम आहे किंवा इतर का आपल्या महिलांना कामं असतात घरामध्ये किंवा आपण बिझी पण असतो, पण तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही दोन म्हणजे थोडा वेळ थांबून परत करू शकता. असं काही नाही आहे. महाराजांना आपली सेवा हवी आहे आणि आपला भाव कसा आहे आपल्या मनातला तो हवा आहे. आणि तुम्ही मनापासून केलं तर ते महाराजांपर्यंत नक्कीच पोचत असतं. महाराज आपली सेवा बघत असतात, महाराजांना दुसरं काही नको असतं आपल्याकडून. तर नक्की हे करून बघा. आणि तुम्हाला काय करायचं आहे, आदल्या दिवशी तुम्ही नारळ आणि खडीसाखर किंवा पहिल्या दिवशीसुद्धा जाऊन तुम्ही नारळ खडीसाखर ठेवू शकता. पण पहिल्या दिवशी आपण त्या घाईघाईमध्ये असतो किंवा कामं असतात घरातले, तर आदल्या दिवशीसुद्धा तुम्ही नारळ खडीसाखर घेऊन केंद्रात, मठात किंवा मंदिरात जाऊ शकता आणि तिकडे नारळ ठेवा. महाराजांना तुमची मनोकामना सांगा आणि महाराजांना सांगा की ही सेवा माझ्याकडून एकवीस दिवसाची निर्विघ्नपणे तुम्ही करून घ्या. आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी पाठ करू शकता किंवा त्याच दिवशी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही पहिल्याच दिवशी जाऊन नारळ खडीसाखर ठेवा. सोप अगदी सगळ्यात सोपं संकल्प करायचा असतो, आपल्याला काही कठीण मोठं काही काम नसतं. संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला हातात पाणी, थोड्याशा अक्षदा आणि फुलं घेऊन तुमचं नाव सांगायचं आहे की महाराज मी साची नराम, माझं गोत्र आहे काश्यप. ज्यांचं गोत्र माहीत नसेल त्यांनी काश्यप म्हणायचं, ज्यांना आपलं गोत्र माहीत असेल त्यांनी आपलं गोत्र नाव गोत्र घ्यायचं आणि आपली इच्छित मनोकामना महाराजांना सांगून तामणामध्ये पाणी सोडायचं आणि महाराजांना सांगायचं की महाराज माझी ही ही मनोकामना आहे किंवा मी या या कामासाठी माझ्या आयुष्यातले अडथळे दूर व्हावे यासाठी सेवा करत आहे. तर आणि तुम्ही मग मध्ये जर तुम्हाला प्रॉब्लेम आला, म्हणजे जर मासिक प्रॉब्लेम आला किंवा इतर काही प्रॉब्लेम आला तर तेवढे दिवस सेवा न करता मग पुढे कंटिन्यू सेवा करा. म्हणजेच काय तर आता तुमचे तेवढे चार पाच दिवस तुमचे मिस होणार आहेत, तर तुम्ही नंतर मग पुढचे जे दिवस आहेत त्याच्यात कव्हर करा. म्हणजे कसं करायचं की दोन दोन पार्ट करून तुम्ही संपवू शकता ती सेवा. म्हणजे पाच दिवसाचे असतील तर मग ते पाच दिवस सलग पुढचे पाच दिवस तुम्ही दोन दोन पार्ट करा, म्हणजे तुमचे तेवढे पूर्ण होऊन जातील. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचे आहे. आता या सेवेच्या काळामध्ये तुम्हाला परान्न पूर्णपणे वर्ज्य आहे. काय होतं ना, परान्न आपण ग्रहण करतो तेव्हा ते जेवणातले दोष असतात ते आपल्याला लागत असतात. कुठला व्यक्ती कुठल्या भावाने जेवण बनवत आहे आपल्याला माहीत नसतं. चांगले वाईट त्याच्यामध्ये आपल्याला दोष लागलेले असतात. त्यामुळे परान्न ग्रहण करायचं नाही. पण ज्यांना काहीच ऑप्शन नाही आहे त्यांनी आपलं गायत्री मंत्र जो आहे तो तीन वेळा म्हणून मग तुम्ही परान्न ग्रहण करू शकता, ज्यांच्याकडे अगदीच ऑप्शन आहे. पण शक्यतो तुम्ही ट्राय करा की तुम्ही तुमच्या घरचंच जेवण जेवा. आणि तुम्हाला मासिक प्रॉब्लेम पाळायचाच आहे. नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य आहे, कडकडीत नॉनव्हेज वर्ज्य आहे. नॉनव्हेज करून केलेली सेवा ही मान्य होत नाही, भगवंतापर्यंत पोचतही नाही आणि भगवंत त्याचा स्वीकारही करत नाही. त्यामुळे नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य असणार आहे. आणि काय होतं, आपण नवीन असतो. नवीन असताना जेव्हा तुम्ही सेवाला सेवेला बसाल तेव्हा कदाचित तुमच्या मनामध्ये आळस, कंटाळा, सुरुवातीला जर पहिल्या दिवशी तुम्ही बसाल तर तुम्हाला आळस, कंटाळा किंवा तुम्हाला भरपूर असं इच्छा होऊ शकते की नको करूया, नको करूया. पण तुम्ही त्याला मात करून तुम्ही बसायचं आहे. तुम्ही तुम्हाला जे थॉट्स येतील त्या थॉट्सला तुम्ही पूर्णपणे नकार द्यायचा आणि तुम्ही तुमची सेवा पूर्ण कंटिन्यू करत राहायची. कारण काय असतं, माणसाच्या अंगामध्ये षड्रिपू असतात, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर हे षड्रिपू त्या माणसाला त्रास देत असतात. आध्यात्मिक मार्गामध्ये ते अडथळे आणत असतात आणि आपल्याला सेवा करू देत नाहीत. तर आपण त्या गोष्टींना टाळून आपण सेवाही करायची आहे. पहिल्या दोन दिवस तुम्हाला कदाचित त्रास होईल, तुम्हाला बसायची सवय नसेल, पण तुम्हाला दोन दिवसानंतर सवय होऊन जाईल आणि तुम्हाला मग कळणारही नाही की तुमचे एकवीस दिवस कधी पूर्ण झाले. कुठली मोठी सेवा नाही, अगदी साधी सोपी सरळ सेवा आहे. मनोभावे सेवा करा, नक्की तुम्हाला महाराज भरपूर देतील, भरभरून देतील. तिसरी गोष्ट अशी आहे की सेवा करताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे का? तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल. काही काही लोक संतती प्राप्तीसाठी सुद्धा ही सेवा करत असतात, मग अशा वेळेस तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तरीही चालेल. शक्यतो सेवा तुम्ही सकाळच्या वेळेस करायचा प्रयत्न करा. शेवटच्या दिवशी म्हणजेच आपण अकरा गुरुवारचं कसं करतो त्याचप्रमाणे शेवटच्या दिवशी तुम्ही उद्यापनसुद्धा करू शकता. तर उद्यापनामध्ये तुम्ही काय करा, तुम्ही गरजू व्यक्तींना अन्नदान करा किंवा तुम्ही, मी तर म्हणेन की तुम्ही दान करा. दानामध्ये तुम्ही गरजू माणसांना काहीही दान करा. अगदी साध्या साध्या गोष्टी असतात, पाच दहा रुपयाच्या वस्तूसुद्धा तुम्ही दान करू शकता. अगदी तुम्हाला खूप मोठं दान करायचं नाही आहे, तुमच्या यथाशक्तीनुसार तुमच्या शक तुम्हाला जेवढं शक्य होणार आहे त्यानुसार तुम्ही दान करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.